पीआरपोटे_शिक्षण_संस्था वतीने यावर्षी सुद्धा विद्यार्थ्यांकरिता भव्य टेकलॉन्स 2024 व उन्मेष या आंतरराष्ट्रीय महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. 3 जानेवारीला उद्घाटन होणार असून जगप्रसिद्ध मोटिवेशनल स्पीकर ज्या किशोरीसह इस्रोचे पंकज किल्लेदार विद्यार्थ्यांसोबत संवाद साधणार आहेत. यासोबतच 28 ते 30 डिसेंबरपर्यंत महाविद्यालय, आंतरमहाविद्यालय विविध खेळांचे आयोजन करण्यात येत आहे. 30 डिसेंबरला श्री गजानन महाराज दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात येत आहे. याबाबत पोटे पाटील शिक्षण संस्था वतीने आयोजित पत्रकार परिषदेत माहिती देण्यात आली.
नमस्कार, मी श्रेयस पोटे पाटील, उपाध्यक्ष, पीआरपोटे पाटील एज्युकेशनल ग्रुप. आज इथे पत्रकार परिषद घ्यायच्या मागचं कारण असं की दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आमच्या इथे टेकलॉन्स 2024 हा नॅशनल लेवलचा जो इव्हेंट आहे, हा आम्ही इथे ऑर्गनाईज करत आहे. या अंदर यावर्षी आपले मोटिवेशनल स्पीकर ज्या वर्ल्ड फेमस आपल्या जया किशोरीजी आणि यांच्यासोबतच इस्रोचे जानेमाने आपले सायंटिस्ट, ज्यांनी सध्या आपल्या आहे जे चंद्रयान होतं त्याच्यातसुद्धा त्यांचं मोठं योगदान, असे आपले पंकज किल्लेदार सर आहेत. यासोबतच हे लोक येऊन आपल्या स्टुडंटसोबत इथे इंटरॅक्शन करतील आणि त्यांना त्यांचे एक्सपिरियन्स, त्यांचे वेगवेगळे जे स्ट्रगल जे फेज होता त्याच्याबद्दलची माहिती आमच्या स्टुडंटला देतील, जेणेकरून आमचं असं जे ध्येय आहे की आपल्या स्टुडंटला हे वर्ल्ड क्लासचे जे लीडर्स आहे नॅशनल इंटरनॅशनलचे, ते लोक येऊन बोलतात, त्यांच्यासोबत इंटरॅक्शन करतात, तर स्टुडंटलासुद्धा एक इंटरनली त्यांच्याकडून एक इन्स्पिरेशन येते की आपल्यालासुद्धा आपल्या आयुष्यात अशा कोणत्या मोठ्या गोष्टी घडवायच्या आहे, करायच्या आहे. सोबतच टेकलॉन्सच्या सुरुवातीला आमच्या इथे स्पोर्ट्स वीक म्हणून पण एक असतो, ज्याच्यात वेगवेगळे जे आमचे इन्स्टिट्यूट आहे, इंजिनिअरिंग आहे, आमचं मॅनेजमेंट आहे, नर्सिंग आहे, BMS आहे, ते लोकंसुद्धा याच्यात पार्टिसिपेट करतात आणि स्पोर्ट्सचं एक स्पोर्ट्समॅनशिप म्हणून ते लोक खेळत असतात. त्याच्यानंतर टेकलॉन्स झाल्याबरोबर लगेच 4 तारखेपासून आमच्या इथे उन्मेष म्हणून हा जो एक कल्चरल इव्हेंट चालतो तो सुद्धा असणार आहे. आणि आपल्या सगळ्यांना हीच एक विनंती राहील की आपण सगळे यावे आणि ह्या सगळ्या इव्हेंटला एन्जॉय करावा. धन्यवाद.